किती बी अडचणीच्या मार्गावरून आहे ना, हसत हसत कसं जायचं ना हे मोहनकडून शिकलं पाहिजे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, narmdehar. आज आहे ना हरतालिका आहे आणि उद्या गणपती बसणार आहेत. आता सध्या ट्रेंडच चालू आहे, सण कोणता बी असून द्या, त्याच्या अगोदर दोन चार दिवस आहे ना फोटोशूट, रील बिल सगळं रेडी पाहिजे. म्हणजे ज्या दिवशी सण आहे ना त्या दिवशी ते आपल्याला पोस्ट करता येईल बरं का. आपण पोहोचलो होतो आपल्या आजच्या फोटोशूटच्या ठिकाणी. तुम्हाला सांगतो फोटोग्राफी कशी करा, व्हिडिओग्राफी कशी करा, पण जोपर्यंत ज्यांचं फोटोग्राफी आहे, ज्यांची व्हिडिओ शूट चालू आहे ना, ते कॅमेऱ्यात बघून म्हणत नाही ना भाऊ मस्त आहे, तोपर्यंत काय खरं नाही.
घरी विचारलं तो
ब्लॉक करते का?
हां, इंस्टाग्राम टाकू का?
टाका ना.
फोटोशूट आवरून आपण निघालोय आता घरी. तोपर्यंत तुम्ही म्हणा narmdehar Ramkrishna Hari. हे होते बी टी एस, पण याचा रील आणि फोटो पण आपण पोस्ट करणार आहे, त्याला बी लाईक कमेंट करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.